नमस्कार मी सकाराम सरक संस्थापक अध्यक्ष महाराष्ट्र मेंढपाळ कौश आंदोलन आयल्यानगर आज या ठिकाणी आम्ही संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयावरती निवेदन देण्यासाठी आलेलो होतो मेणपाळ्याच्या वतीनं तर आपण बघितलं गेल्या ते दोन तीन महिन्यामध्ये बिडकीन वाळूंज आणि गंगापूरकोट छातीमध्ये वेगवेगळ्या प्रकार या ठिकाणी मेंढपाळांवरती सशस्त्र द्रवड झालेले आहेत त्याच्यामध्ये मेंढपाळांना अगदी बेदम मारहाण झालेली आहे अगदी पन्नास पन्नास टाक्यापर्यंत मिळणार नाही या ठिकाणी डोक्यामध्ये टाक्या ठिकाणी मेंढपाळांना पडलेले आहेत परंतु या गुन्ह्यातील एकही आरोपी अद्याप या ठिकाणी संभाजीनगर पोलिसांना संभाजीनगरच्या प्रशासनाला या ठिकाणी भेटलेला नाही हे जनक गोष्ट आहे की आज आपण जर बघितलं आपला देश या ठिकाणी जगामध्ये महासत्ता हो पाहतोय आमचे देशाचे प्रधानमंत्री आज हे विश्व नेता म्हणून या ठिकाणी त्यांना मान सन्मान आहे परंतु आमच्याच विश्व नेत्यांच्या ज्या देशामध्ये या राज्यामध्ये या ठिकाणी जर मेनपाळाला न्याय भेटत नसेल तर खरोखर भारत हा महासत्ता हो राहिलाय का या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी शंका उपस्थित होते जर आपण बघितलं जर तुम्हाला महिना दोन तीन तीन महिने जर या आरोपी शारने शारने हाँ। हाँ या ठिकाणी सापडत नाही तर आम जनता ही सुरक्षित आहे का हा एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे आम जनता नक्कीच या ठिकाणी सुरक्षित नाही कारण या ठिकाणी आपण बघितलं आरोपी आणि पोलिस यांची चांगल्या प्रकारची चोरी असल्या कारण या ठिकाणी आरोपी पोलिसांना सापडत नाही हा त्या ठिकाणी आमचा ठाम आरोप आहे आणि या पोलीस प्रशासनानं जर एवढ्या पंधरा दिवसामध्ये या ठिकाणी आरोपीला अटक केली नाही तर आम्ही पोलीस महानिरीक्षक यांना या ठिकाणी आम्ही त्यांच्या कार्यालयासमोर आम्ही बांगडी आंदोलन या ठिकाणी आम्ही करावं त्यांना आम्ही त्या ठिकाणी या, या संदर्भामध्ये निवेदन देऊन त्यांनाही आम्ही आमची मागणी या ठिकाणी पोलिसांनी आरोपी अटक नाही केले तर आम्ही पोलीस महानिर निरीक्षक यांना बांगडी अटक करणार आहोत हे या ठिकाणी आमची पुढची मागणी आहे आम्ही शासनाकडे ही मागणी केलेली आहे की मेनपाळच्या कायम सुरक्षेचा प्रश्न जर तुम्हाला सोडायचा असेल तर या ठिकाणी महाराष्ट्र शासनानं राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी तात्काळ मेंढपाळांना बंदुकीचं लायसन या ठिकाणी शस्त्रप्रमाणे दिला पाहिजे की जेणेकरून मेंढपाळ हा स्वतःचा व्यवसाय सुरक्षित्या करू शकतो आजच्या परिस्थितीने मेंढपाळ एवढा घाबरलेला आहे या ठिकाण तो व्यवसाय दूर जाण्याची शक्यता आहे कारण तो भेटेल त्या भावामध्ये मेंढा त्यांनी सुरुवात केलेली आहे आणि या मेंढपाळ व्यवसायाला घरघर लागले जर ही घरघर थांबवायची असेल तर मराठा शासनाने तात्काळ मेंढपाळांना शस्त्राप्रमाणे देऊन त्या ठिकाणी मेंढपाळांना भयमुक्त केली पाहिजे ही आमची हो, देवेंद्र फडणवीस साहेब तथा गृहमंत्री यांच्याकडे आमची मेंढपाळच्या वतीनं मागणी आहे आता हा विषय आहे मेंढपाळ संघटित नाहीये महत्वाची गोष्ट मेंढपाळ बाबती हीच आहे की मेंढपाळ संघटित नाहीये आमच्या आज राजमाता आल्याने होळकर ज्यांचा विचार केला त्यांचं कार्य जर बघितलं तर या ठिकाणी देशाचे प्रधानमंत्री देखील त्यांच्या कार्याचा गौरव करतात परंतु त्यांच्या वंशामध्ये जे आम्ही जन्माला त्या साधी चौकशी देखील या पोलीस स्टेशनच्या किंवा या जिल्हा अधिकाऱ्याच्या किंवा तहसीलदारांनीच केलेली नाही त्यापेक्षा काय खेदजनक गोष्ट पाहिजे कारण तो संघटित नाही असंघटित आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी शिकवण या ठिकाणी आम्हाला दिली होती शिका संघटित आणि संघर्ष करा या ठिकाणी आमचे काही मेंढपाल शिकलेत परंतु अजून त्यांना संघर्ष मनावता चाललेला नाही आणि ते अजून संघटित नाही नक्कीच पुढच्या काळामध्ये मेंढपाळ संघटित संघर्ष केल्याशिवाय राहणार आणि त्याची सुरुवात मेंढपाळ झालेली आहे आज सकाळपासून आमचे अध्यक्ष सकारम रामान मेंढपाळाचं अस्तित्व या राज्यामध्ये धोक्यात आलेलं आहे आणि मेंढपाळाच्या अस्तित्वावरच आज प्रश्नचिन्ह निर्माण झाले कुत्र्यासारखं जनावरांसारखं मार आणि जनावर त्याच्यामध्ये माणसाला तर मारलं आया बहिणीला मारलं विनयभंग केला अत्याचार केला त्याची कुठंच नोंद नाही मेडिकल त्याचं केलं नाही काठीच्या ता रुग्णालयाने आमच्या आया बहिणीला जखमी लोकांना ऍडमिट करून घेतलं नाही या ठिकाणी सात डिस्चार्ज म्हणजे डोक्यामध्ये पन्नास टक्के पडले तरी तुम्ही डिस्चार्ज कश काय देऊ शकता जिल्ह्याचं रुग्णालय ना तरी सुद्धा या ठिकाणी या जिल्हा रुग्णालयाने सुद्धा आम्हाला साथ दिली नाही आज प्रायव्हेट दवाखान्यामध्ये ते इलाज घेत आहेत या इलाजाची चौकशी सरकार प्रशासन करत नाही म्हणजे आम्ही माणसं आहोत की नाही आम्हाला हे स्वातंत्र्य मिळालंय की नाही आमचं अस्तित्व काय हा प्रश्न आम्ही विचारतोय अरे माणसाला तर मारलं की मारल कुत्र्याला पण माराव का रक्षण करणाऱ्या म्हणजे किती जनावरांसारखे लोक होते ते दारू पिऊन आले होते का काय पिऊन आले होते दरोडा समजू शकतो सगळं काढून दिलंय आमच्या आळ्या बहिणीने तरी तुम्ही त्यांना बेदम मारताय आता सात पासष्ट वर्षाची आई आहे मी तिला भेटलो तिच्या दोन्ही म्हणजे का पोटऱ्या पाय गाळनिळं झालंय चालता येत नाही आणि रोजची भटकंती याच्यावर काही प्रश्नच कुणी उचलाय तयार नाही रोज जर यांनी गावातून बदललं तर सांडाची व्यवस्था कुठं करायची पाणी कुठं प्यायचं राहायचं कसं म्हणजे रोज जगण्याचा संघर्ष आहे ना आमच्याकडे तर बॅनर लागलाय महात्मा गांधीचा फोटो लागलाय स्वच्छ भारत अभियान आरोग्य महिला आमच्या कुपोषित सारख्या दिसतो कुठे त्यांच्याकडे हॉस्पिटल जातोय का तहसीलदार जातोय का पाटील पोलीस पाटील जातोय का विचार करायला कोणी विचारतं का तुम्हाला लाईट नाही म्हणून आमची जमात आजही अंधारात राहते वन विभागाकडे गेलं ती ते आकलून देणार प्रायव्हेट ठिकाणी राहिलं की कोकरू देत असेल तर तू जागा घे त्या ठिकाणी कोकरूची कोकरू उचलून द्यायचे तुझ्याकडे चोरी होऊ द्यायची नसेल तर तुझा कोकरू दी ही धमकी द्यायची म्हणजे आमच्या सोबत चाललंय का आणि आम्ही नाकारलेलो आहोत आमची गर्दी जमा करायची आहिल्याबाई होळकरांच्या जयंती निमित्त म्हणजे किती दुर्दैव आहे अहिल्याबाई होळकरांनी लोक कल्याणकारी कर या ठिकाणी विचार मांडला सत्ता गाजवली आज त्यांच्या लेकरांना भटकंती वाटायला आली आम्हाला ही मोठ्या जयंतीपेक्षा आमची भटकंती बंद करा ना हे गंभीर आहे आणि आंदोलन करायला आलेले जे काही धनगर समाजाचे नेते आहेत त्यांना तुम्ही पोलिसांनी दबाव आणायचा मेंढ्या आणू नका शेळ्या आणू नका जात कधी येणार आहे जात कधी येणार आहे इथं आणू नका मंत्राला स्वतः मेंढ्या घुसवण्याची ताकद आमची एवढं लक्षात ठेवा ज्या दिवशी आम्ही गांभीर्याने घेऊ त्या दिवशी आम्ही कोणालाही या ठिकाणी घाबरणार नाही म्हणजे व्यावसायिकाच्या घरी चोरी झाली लाडाच्या घरी एक एन्काउंटर होत सहा सात आरोपी अटक होतात त्याची चांदी लगेच मिळते त्याचं सोनं पण मिळायला लागतं म्हणजे त्याची रिकव्हरी होते पण मेंढपाळाचे दहा लाख रुपयाचा मुद्रे माल गेलाय त्याची रिकव्हरी होत नाही त्याचे दोन लेख लोक गंभीर जखमी आहेत त्यांना दिल्ली मुंबईला हलवलं जात नाही त्यांच्यासाठी कोणत्या मंत्र्याचा व्हिडिओ कॉल येत नाही कोणत्या पालकमंत्र्याचा व्हिडिओ कॉल येत नाही बाकी ठिकाणी उपोषण आंदोलनं बघतो व्हिडिओ कॉल चालतो खांद्याव लोक बसतात मांडीव मंत्री बसतात जानगराबद्दल एवढा तीच करा आज आम्ही धावून गेलो म्हणून हे प्रकरण बाहेर आलं आम्ही तिथे सगळे पळालो म्हणून हे प्रकरण बाहेर आलं नाही तर दबलो होतं म्हणजे तुम्ही मार खा तुमची भटकंती करत राहा तुम्ही या देशाचे नागरिक आहेत का हे तरी उत्तर द्या आणि मग आम्हाला लायसन्स मिळणार नाही वैष्णवीच्या घराच्या निलेश चव्हाणला लायसन मिळणार बीडच्या गुंडांना लायसन मिळणार कुणाच्या गुंडांना लायसन मिळणार आदिवासी धनगरांना लायसन मिळणार नाही संरक्षणासाठी आज त्यांच्या भटकंतीचा मुद्दा एवढा गंभीर आहे आणि म्हणून हे भयंकर आहे आज आम्ही इथं आक्रोश प्राथमिक आक्रोश आहे हा किती दबाव आणला फोन केले हे नाटक के चालणार नाही मेंढ्या आम्ही जर रस्त्यावर उतरवल्या तर, तर या तिन्ही टकूच्या त्या सरकारला तिघाला सुद्धा महाराष्ट्रात फिरणं मुश्किल होऊन जाईल लक्षात ठेवा रस्त्याची रस्ते अडू तुमचं समृद्धी महामार्ग अडू लय लांब नाहीये नाटक करू नका गांभीर्याने घ्या या ठिकाणी आज समाज चिडत नाही संविधानाला मानतो बाबासाहेबांना मानतो अहिल्याबाई होळकरांना मानतो म्हणून तुम्ही त्याला असणारा शोषण करणार अरे आम्ही सांगतोय ना हे लोक आरोपी कुठे व्हीडीआर कुठे सीडीआर सी काय आरोपीची आधुनिक चौकशी केली सीआयडी कुठं आहे एफआयटी कुठं आहे सीबीआय कुठं आहे आमच्या कोणती यंत्रणा नाही का तर आम्ही धनगराचे लेकर आहे का तर आम्ही दलितांचे लेकर आहे आमच्यासाठी एसआयटी नाही सीआयटी नाही हे गंभीर आहे आजचं आंदोलन हे प्राथमिक आहे इशारा देतोय तर काही तासात आरोपीचा छडा लागला नाही आता पोलिसांचं निलंबन करा कशासाठी ज्या ता दिवशी चोरी होती त्या दिवशी तुम्ही सुट्टीवर असता समजत नाही काय चालू आहे सखोल चौकशी झाली पाहिजे तीन किलोमीटर अंतराव चोरी झाली पोलीस स्टेशन पासून आणि चोरी पंधरा मिनिटं नाही झाली तीन तास चोरी झाली तीन तास जनावर वरडतात आया बहिणी वरडतात एका मेंढपाळाच्या बाजूला पाच जण लाकडं कुराडी घेऊन उभा आहेत अरे डोक्यात पन्नास पन्नास टाके पडलेत ही छोटी चोरी आहे तीन तास लोकांना मारलय तुम्ही ज्ञान आमच्याकडे आहे ते पण आमच्या आया बहिणीवर अत्याचार बलात्कार यांच्या डोक्यात वार का केले हे कोण आहेत किती गंभीर आहे काही तासात आरोपी अटक झाले पाहिजेत अन्यथा या ठिकाणी राज्यव्यापी आंदोलन मेंढपाळाचं आहे आम्ही सगळे मिळून या ठिकाणी लढल्याशिवाय राहणार नाही हा इशारा देतोय राज्य सरकारने दखल घ्यावी या कुटुंबाला एक कोटीची मदत करावी किती दूर दैव आहे आणि त्यांच्या खाण्यापिण्याचं सुद्धा नेलंय त्याच्याकडे त्यांना आता सुद्धा खायला पीठ नाही का तेल नाही तहसीलदार जाऊन व्यवस्था करू शकत नाही पोलीस पाटील तिथे जाऊ शकत नाही सरपंच त्यांना विचारू शकत नाही घाय मोकलून जावा ते चोर मारून गेले मेंढपाळ पळत जवळच्या वस्ती गेले तर एकही उठायला तयार नाही एवढी मानवता या महाराष्ट्रातून गेलेली छत्रपती शिवाजी महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राहिला होळकरांचा महात्मा फुले महाराष्ट्र ज्याला महाराष्ट्र म्हणतो मदतीला कुणी धावून जात नाही लय शिवारात नव्हते हायवेच्या बाजूला फक्त शंभर मीटर अंतरावर होते पण तीन तास त्यांना मारलं हे सुनियोजित काटाशिवाय होऊ शकत नाही या काटात कोण कोण सामील आहेत त्या सगळ्यांची सीआयडी आणि या मार्फत चौकशी झाली पाहिजे ही आमची या ठिकाणी मागणी आहे या कुटुंबाला एक कोटीची मदत झाली पाहिजे जखमी असणाऱ्यांना चांगला इलाज मिळाला पाहिजे आणि आमच्या धनगर नेत्यांनी जो इचारा दिला पुलीस, आ, ने या ठिकाणी इशारा दिलाय मागणी केली आहे की पोलीस मेंढपाळांना बंदुकीचं लायसन मिळून तेही ही भारताचे एक नागरिक आहेत आणि संविधानाने मूलभूत हक्क अन्न वस्त्र निवारा त्यांना सुद्धा भेटला पाहिजे आणि त्यांची बटकंती थांबली पाहिजे या भूमिकेसाठी आम्ही आता राज्यव्यापी रान पेटवल्याशिवाय राहणार नाही हा इशारा देतो